महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा या छोट्याशा गावी पंडित उल्हास कशाळकर यांचा जन्म पंडित नागेश आणि श्रीमती शांता कशाळकर या संगीतप्रेमी आणि सांगीतिकदृष्ट्या समृद्ध अशा कुटुंबात झाला. प्रख्यात गायक पंडित गजानन बुवा जोशी यांच्याकडून ग्वाल्हेर, आग्रा आणि जयपूर घराण्याची प्रदीर्घ अशी तालीम आपणास प्राप्त झाली.
काय होतं, बरेचदा एकाच घराण्यात शिकलेले लोक असतात जास्त आणि ते त्यांच्या घराण्यातले अनेक लोक दाखवतात, पण इतरांच्याकडे काय काय आहे आणि ते कसं मिक्स करता येईल याचं शिक्षण आपोआपच तिथे त्यांच्याकडे शिकताना व्हायचं.
परंपरेतून आलेली नवता हे आपल्या गायनाचे वैशिष्ट्य. मैफिलीचे गायक इतकीच आपली ख्याती मर्यादित नाही, तर एक श्रेष्ठ गुरु म्हणून देखील आपण परिचित आहात. संगीत नाटक अकादमी पुरस्कार व भारत सरकारचा पद्मश्री असे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत.
मान्यवर उल्हास जी कशाळकर, उनका गाना अच्छा है और अत्यंत सुरील आवाज़ है उनका.
संगीत क्षेत्रातील अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वास महाराष्ट्र शासनातर्फे वर्ष दोन हजार बावीस सालचा भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.